बघा, उद्या आपली येणार आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या दिवशी आपल्याला बघा साडी नेसायची असते. बऱ्याच महिलांना उत्साह देखील असतो की आपल्याला हरतालिकेची जी पूजा असते त्यासाठी बरेच महिला तयारी करत असतात वेगवेगळ्या पद्धतीने आणि बऱ्याच महिला नवी साडी सुद्धा घेत असतात. तर फक्त तुम्हाला आवर्जून सांगेल की ही पूजा करत असताना आपल्याला काही गोष्टी या पाळायच्या असतात. साडी जी असते ती आपण कोणत्या रंगाची नेसावी आणि तीन चार कलर असे असतात की ते आपण त्या परिधान केल्याने आपल्याकडे नकारात्मक ऊर्जा ही खेचली जाते, म्हणून या साड्या नेसायच्या नाहीत. तसेच तुम्हाला सांगेल आपल्या राशीनुसार कोणती साडी नेसावी ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि कोणत्या रंगाने काय इफेक्ट होतो ते सुद्धा सांगेल. तर आजच्या विषयाला सुरुवात करते. बघा, हरतालिका हे व्रत आपल्या पतीसाठी म्हणजे पतींसाठी करत असतो, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण करत असतो. तसंच विधवा महिला या पुढच्या जन्मी आपल्याला पती चांगला मिळावा किंवा तो पती मिळाल्याने त्याचं दीर्घायुष्य व्हावं यासाठी करत असतात. तर कुमारिका ह्या आपल्याला चांगला पती मिळण्यासाठी आणि शंकरासारखा शिवांसारखा पती मिळण्यासाठी हा व्रत आपण करत होतो. शिवपार्वतीची शिवशक्तीची पूजा आपण हरतालिकेच्या व्रतामध्ये करत असतो. पण त्या दिवशी आपण व्रत करत असताना किंवा आपण जी पूजा करत असतो त्यामध्ये काही महत्त्वाचे असे घटक असतात की त्याचे आपण वर्ज्य केल्याने किंवा आपण वापरल्याने त्याचा इफेक्ट आपल्यावर होत असतो. बघा, आपण जे कलर परिधान करत असतो त्याचा परिणाम आपल्या मनावर होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा घडत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल की या पूजेसाठी सर्वात उत्तम असा रंग जो जो असेल तो आहे हिरवा. हिरवा कलर बघा, आपण देवी असते आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरत असताना सुद्धा आपण हिरवा कलर वापरत असतो. तसेच बघा, कोणाची ओटी भरायची असेल तिथे सुद्धा आपण हिरवा कलर वापरत असतो. तसंच तुम्हाला सांगेल या हिरव्या कलरचं खूप महत्त्व आहे आणि महत्त्व देखील आहे. माता लक्ष्मीला सुद्धा हा कलर प्रिय असतो, म्हणून हिरवा कलर हा शुभ मानला जातो आणि हिरवा कलरची साडी आपण नेसू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल कुंकू जो असतो, कुंकवाचा कलर असतो लाल, म्हणून सौभाग्याचं लेणं हे लाल जे असतं त्यामध्ये असतं, म्हणून लाल कलर आपण परिधान करू शकतो. हळदीचा पिवळा कलर असतो तो नेसू शकतो. गुलालाचा गुलाबी कलर असतो तो आपण परिधान करू शकतो. हे बऱ्याच प्रकारचे जे कलर असतात ते आपण परिधान करू शकतो. त्याच्यात बघा मरून कलर पण आपण परिधान करू शकतो, नारंगी कलर परिधान करू शकतो, पर्पल कलर असतो, जांभळा असतो तो आपण परिधान करू शकतो. हे कलर आपण परिधान करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगेल बऱ्याच महिला आपण मॅचिंगच्या याच्यात जातो आणि बांगड्या सुद्धा त्या परिधान करत असतो. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगेल हिरव्या बांगड्या परिधान करणे हे शुभ मानलं जातं. सर्वात पहिला क्रमांक जो असेल तर तो हिरवाच कलरचा असेल तो आपण परिधान करू शकतो. तर तुम्हाला इथे स्क्रीनवरती मी देते, तर ह्या कलरच्या साड्या तुमच्या राशीनुसार तुम्ही नेसू शकता किंवा परिधान करू शकता, त्याचा इफेक्ट आपल्यावर होत असतो आणि या पद्धतीने आपण उपवासासाठी ते रंग आपण परिधान करू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल बघा हे रंग परिधान केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे बदल घडायला सुरुवात होत असते. आपल्यामधील जिव्हाळा, आपले पती आणि पत्नीमधील जो जिव्हाळा असतो, जे प्रेम असतं ते एकत्र होत जातं, आपल्यामध्ये वादविवाद होत नाही आणि अशा पद्धतीने आपण ह्या गोष्टी पाळायला सुरुवात करायची असते. ही पूजा करत असताना नक्कीच तुम्हाला सांगेल, बऱ्याच ठिकाणी ड्रेस वगैरे परिधान करतात, तुम्हाला साडी वेअर करणं शक्य होत नसेल तर तुम्हाला सांगेल पूजेसाठी निदान तेवढा कालावधी जो असतो तेवढ्या कालावधीसाठी तुम्ही साडी परिधान करू शकता, अन्यथा तुम्ही दिवसभरामध्ये ड्रेस परिधान केला तरी देखील चालेल, पण मात्र पूजेसाठी साडी परिधान करा असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल.
तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्या जन्मतारीखनुसार आपण रंग परिधान करू शकतो. तुम्हाला इथे स्क्रीनवर शेअर करत आहे. आणि आपल्या राशीनुसार सुद्धा आपण साड्या परिधान करू शकतो. या पद्धतीने आपण साड्या परिधान केल्याने आपल्या राशी जे असतात त्या त्याच्यावर सुद्धा इफेक्ट हा सकारात्मक होत असतो आणि आपल्या जन्म तारखेनुसार सुद्धा आपण साड्या परिधान केल्याने आपल्या आयुष्यात बदल घडून येत असतात. म्हणून याप्रमाणे सुद्धा तुम्ही परिधान करू शकता किंवा नेसू शकतात.
आता त्यानंतर येतं बघा, आपण कोणत्या रंगाच्या साड्या अशा असतात की त्या परिधान करू नयेत, म्हणजेच त्या रंगाच्या साड्या परिधान केल्यानंतर आपल्यावर नकारात्मक ऊर्जा ही हावी होत असते किंवा त्याचा इफेक्ट आपल्यावर पडत असतो. तर सर्वप्रथम येतो काळा रंग. काळा रंग हा असा असतो की ते आपण ठराविक पूजेमध्ये वापरत असतो. जसं समजा बघा, कालभैरवांची सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा काळा रंग वापरला जातो, त्याच दिवशी वापर करायचा असतो, म्हणून काळा रंग तुम्ही वापरू नका साडीचा. त्यानंतर दुसरं सांगेल, पांढरा रंग चुकून देखील आपण परिधान करायचा नाही. पांढरा रंग सुद्धा आपण केव्हा वापरतो बघा, महादेवांची पूजा करताना किंवा मग आपण काहीतरी होम हवन सांगितलेलं असतं, नारायण नागबलीसारखी विधी किंवा मातृगयाला जातो, पितरांची सेवा करण्यासाठी हा रंग वापरला जातो, म्हणून पांढरा कलर देखील आपल्याला वापरायचा नाही. तसंच तुम्हाला सांगेल, निळा कलर जो असतो, निळा कलर हा शनिदेवांचा कलर आहे, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल तर शनी शनिदेवांचा जो कलर असतो तो सुद्धा आपण त्या दिवशी परिधान करायचा नाही. तसेच तुम्हाला सांगेल, निळा कलर जो डार्क निळा असतो बघा, त्यामध्ये सुद्धा जो काळपट दिसतो, लांबून बघितलं तर आपण काळपट वाटत असतो, तर तो सुद्धा आपण परिधान करायचा नाही. किंवा मग हिरवा कलर एकदम डार्क हिरवा आहे आणि तो लांब लांबून जर बघितला आपण तो काळपट सारखा दिसतो, मात्र शेड मात्र काळपट दिसतो एखाद्याला, तर तो सुद्धा तुम्ही त्या दिवशी जो काळपट छवी असते त्याची सावली म्हणजे धुपछाव सारखी होत असतात बघ कलर, बघा कलर, तर काळा रंग जसा वाटत असतो तर त्या साड्या सुद्धा तुम्ही परिधान करू शकत नाही. तर अशा काही गोष्टी असतात त्याचा इफेक्ट म्हणजे ह्या जे कलर असतात, काळा कलर जो आहे तो नकारात्मक ज्या शक्ती असतात ते खेचून घेण्याचं काम करत असतात, म्हणून आपल्याला काळा रंग जो असतो तो सांगेल तुम्ही परिधान करू नका किंवा त्याचा इफेक्ट जो असतो तो आपल्या आयुष्यामध्ये घडायला तुम्हाला दिसेल.
म्हणून हे रंग टाळायचा नक्कीच प्रयत्न करा. आणि तुमच्यामध्ये वादविवाद किंवा आपल्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये क्लेश, कलह होण्याची शक्यता असते. आपण कशासाठी हा उपवास करत असतो की हरतालिकेचा उपवास आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो किंवा कुमारिका असतात तो चांगला नवरा भेटण्यासाठी करत असतात. म्हणून आपल्यातील प्रेम, एकोपा, जिव्हाळा वाढण्यासाठी आपण हे व्रत करत असतो. म्हणून आपण हे शुभ कलर वापरायचे, ना की नकारात्मक दृष्ट्या किंवा वस्तू किंवा विचार जे असतात आपल्याकडे खेचून घ्यायचं. म्हणून हे कलर आपण टाळायचे असतात. ठीक आहे, तर तुम्हाला नक्कीच ही माहिती सांगण्याचा एकच उद्देश होता की नक्कीच आपण पूजा करत असताना हे रंग टाळायचा प्रयत्न करा आणि जे शुभ कलर आहेत ते आपण स्वीकारण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.